इंस्टाग्रामसाठी रील बनवायला गेलेल्या तरुणीचा रायगडमध्ये दरीत कोसळून मृत्यू झाला. 27 वर्षीय aanvi Kamdar chartered accountant आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होती. 16 जुलै रोजी ती मित्रमैत्रिणींसोबत रायगड जिल्ह्यातल्या माणगावमधील कुंभे धबधब्यावर रील्स बनवण्यासाठी आली होती. इथल्या एका कड्याच्या टोकावरती अरुंद निसरड्या वाटेवरनं जात असताना पाय घसरून अन्वी 300 फूट खोल दरीत पडली. दुर्घटनेची माहिती मिळताच पोलीस, गावातले लोक आणि जवळच्या जलविद्युत केंद्राचे कर्मचारी तिथे पोहोचले. पण दाट धुक्यामुळे अंदाज येत नव्हता. दरम्यान कोलाड, माणगाव आणि महाडमधल्या बचाव पथकांना पाचारण करण्यात आलं. पाऊस, धुकं आणि कोसळणाऱ्या दगडांमुळे बचाव पथकासमोर अडचणी होत्या. अन्वीला स्ट्रेचरवरतून अखेर वर काढण्यात आलं. त्यावेळी तिचा श्वास सुरू होता, पण रुग्णालयात पोहोचेपर्यंत तिचा मृत्यू झाला. कुंभे इथल्या धबधब्यावर अलीकडे मोठ्या संख्येनं पर्यटक येतात, पण उत्साहाच्या भरात धोकादायक ठिकाणी गेल्यानं ही दुर्घटना घडल्याचं स्थानिकांनी सांगितलंय.
तो कुंभ्याचा जो परिसर आहे, ज्याला रिस्की पॉइंट असं नाव दिलेलं आहे, आपल्या जीवाशी खेळून पोरं तिथपर्यंत पोहोचत आहेत. निसर्गात फिरायला यावं, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये. आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात. येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे. खाली लेवल दिसतंय.
हे आपण दिसतोय समोर.
हा तेच, हा समोर जा. Yes yes yes. पुढे ये. हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक 100-150 हे फूट खाली इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
अजय, प्रयाग,
सागर मुवमेंट आहे का? हा,
तुझा तुझा मी येतो खाली.
तू जातो खाली.
अरे आपल्याला डिफेक्ट झाले, लवकर यायचंय. तो हे घे, Stretcher stretcher.
हे डिटेक्ट झालंय. Suraj, Suraj, right side, right side. तू 3 नंबरला आहे. हा लास्टला येईल. हा.
ओके. हा.
8 mm चे एक रोप.
अरे वरचे कुठे राहिले? अरे वरचे
तुला याच्यात नाही, याच्यात घेतोस का असं इथनं इथं?
एक मिनिट थांब जरा. ही रोप आपण
ते स्टार्ट होणार.
काढून खाली टाकलं तरी चालेल.
हे ओके.
हा.
हे असं फुल होईल ते.
क्रॉस चेक कर सगळं. त्याचे लॉक आहेत का सगळे बघ. सगळे लॉक आहेत का?
घे इकडे जरा.
झटका नका देऊ, लाईन मध्ये जाऊ द्या. मस्त, व्हेरी गुड. एका लाईन मध्ये पूल होऊ दे. खूप छान. जाऊ द्या मागची पुढे. फिक्स अँकर नाही माझ्याकडे.
ठीक आहे, सगळ्यांनी खूप छान काम केलं. पुढच्या वेळेला पण असंच फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय, कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही. की इथनं मी सेफ राहायला पाहिजे, जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजेत आणि मला काय करायचं समजलं?